आता बातमी आहे एका महत्त्वाच्या बैठकीची. शरद पवार यांच्या घरी आज रात्री पुन्हा एक महत्त्वाची बैठक होणार आहे. EVM संदर्भात ही बैठक आहे. अरविंद केजरीवाल, अभिषेक मनु सिंघवी यांच्या उपस्थितीत ही बैठक होईल. रात्री 8 वाजता बैठक होण्याची शक्यता असल्याची सूत्रांची माहिती आहे. शरद पवारांच्या निवासस्थानी पक्षाच्या पराभूत उमेदवारांची सकाळी बैठक झाली. यामध्ये काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात देखील सहभागी झाले होते. सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याचा आग्रह पराभूत उमेदवारांनी केला. शिवाय इंडिया अलायन्सला सोबत घेऊन EVM विरोधात लढा उभा करण्यावर भर दिला जाणार आहे. दरम्यान सकाळी झालेल्या पराभूत उमेदवारांसोबतच्या बैठकीत नेमकं काय झालं ते आपण पाहूयात. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाच्या टक्केवारी संदर्भात संशय व्यक्त करण्यात आला. मतदार याद्यांमध्ये दुरुस्ती, मतदारांच्या संख्येत वाढ याबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीनं आणलेल्या EVM संदर्भात संशय व्यक्त केला. EVM बॅटरीच्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली. सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करायची का यावर चर्चा झाली. पक्षाच्या वतीनं केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधात याचिका दाखल करण्याबाबत चर्चा झाली. मात्र सिंघवींसोबत आज रात्री 8 वाजता पराभूत उमेदवारांची पुन्हा बैठक आहे. तर सकाळी पराभूत उमेदवारांनी शरद पवारांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन EVM संदर्भात चर्चा केली. यावेळी या उमेदवारांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
पराभूत उमेदवार यांनी अर्धा तासापेक्षा जास्त शरद पवार यांच्याबरोबर ते भेटले आणि डिस्कशन झालं की कशा प्रकाराने पुढे काय नेमका वाटचाल असेल. माझ्याबरोबर सगळेजण आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर, पुढची काय एक वाटचाल असणार आहे, काय डिस्कशन झालं आहे शरद पवार यांच्याबरोबर?
आज पुणे शहर, पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड शहर आणि राज्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातल्या पराभूत उमेदवारांनी या ठिकाणी भेट घेतलेली. या भेटीमध्ये एकूणच नेमके आमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत, निवडणूक आयोगाकडून काय चुका झालेल्या आहेत, या सगळ्या गोष्टीचा नाही का आम्ही सविस्तर चर्चा केली.
बॅलेटवर निवडणुका घ्यायचं आहे आणि आमचं मत चोरीला गेलंय. शेवटी माणसाचं मत चोरीला जाण्याची भावना या देशात कधी घडली नाही, ती पहिल्यांदा घडते. तर मग जर ह्यांच्यामध्ये काही यांच्या मनात पाप नाही, यांनी काही केलं नाही, तर मत बॅलेट पेपरवर घ्यायला मार्केटवाडीला तुम्ही का अडवलं? अशा अनेक मार्केटवाड्या आता maharashtraत तयार व्हायला लागल्यात आणि तुमच्यात हिंमत आहे, तुमची लोकप्रियता वाढली तर तुम्ही बॅलेटवर निवडणुका घ्या ना. जो maharashtra लोकसभेला नरेंद्र मोदींच्या विरोधात कौल देतो तो maharashtra ह्या तिघांच्या बाजूने कौल देतो, म्हणजे हे नरेंद्र मोदीपेक्षा लोकप्रिय झालेत का? हा देखील प्रश्न लोकांना पडलाय ना.
आकडेवारी सगळी अनाकलनीय आहे, अनपेक्षित आहे आणि याचा शोध घेण्यासाठी आम्ही ते कसं यातून मार्ग काढता येईल याबाबत निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आम्ही आमच्या लोकांची जी मतं बाजूला गेली आहेत त्याविषयी आम्ही डिस्कशन करणार आहोत. आज संध्याकाळी त्याची बैठक आहे.
लवकरच हे सगळेजण सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार हे समजून येत आहे. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट रवी सिंग बरोबर मी उर्वशी खोना, Zee 24 ताससाठी.
Zee 24 taas.